निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे royal villa resort Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, दुर्गदर्शन, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal villa resort Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, taluka Miraj.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
शिंदेवाडीच्या सौ रुपाली पोपट माने यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड. उपसरपंच पदाची निवड सरपंच रेखाताई सुतार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. शिंदेवाडी तालुका मिरज येथील ग्रामपंचायतीच्या नूतन उपसरपंचपदी सौ रुपाली पोपट माने यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सरपंच रेखाताई सुतार यांच्या हस्ते रुपाली माने यांचा सत्कार करण्यात आला. मावळते उपसरपंच सौ सविता पाटील यांचा उपसरपंच पदाचा कार्यकाल संपल्याने त्यांनी राजीनामा दिला होता. या रिक्त जागेवर रुपाली माने यांची निवड झाली. या निवडीमुळे त्यांचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. उपसरपंच पदाची निवड सरपंच रेखाताई सुतार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी उपसरपंच पदासाठी रुपाली माने यांचा एकमेव एकच अर्ज आल्यामुळे त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक अधिकारी म्हणून ग्रामसेवक जयश्री नागरगोजे यांनी कामकाज पाहिले. उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल भावना व्यक्त करताना नवनिर्वाचित उपसरपंच रुपाली माने म्हणाल्या की, उपसरपंच पदाच्या रूपाने मिळालेल्या संधीचं सोनं करणार, ग्रामस्थांना अधिकाधिक सुविधा देण्यात येतील व शासनाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम प्रभावीपणे होईल. ग्रामस्थांचे स्थानिक प्रश्न समजावून घेऊन विकासासाठी कटिबद्ध आहे. गावातील रस्ते, पाणी योजना, स्वच्छता ही कामे अग्रक्रमाने हाती घेऊ. तसेच सरपंच व सदस्यांना विश्वासात घेऊन जनतेचे प्रश्न सोडवून शिंदेवाडीच्या विकासाची परंपरा कायम ठेवू. यावेळी सरपंच रेखाताई सुतार, पोलीस पाटील शैलजा सुतार, प्रहार जिल्हाध्यक्ष सुनील सुतार व युवा जिल्हाध्यक्ष ओम भोसले, सर्जेराव शिंदे, आकाश शिंदे, राजू कदम, माजी उपसरपंच संदीप पाटील, लक्ष्मण साळुंके, उत्तम पाटील, अविनाश रणदिवे, बापू शिंदे, महादेव लवटे, गणेश रणदिवे, सुधीर रणदिवे, दिनेश दिवटे, शिवाजी कवाळे, किशोर साळुंके, संभाजी पाटील, रवींद्र सुतार, निवृत्ती साळुंके यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
आज शिंदेवाडी येथे शिंदेवाडी ग्रामपंचायतीच्या नूतन उपसरपंच पदाच्या निवडणुकीस निवडणूक झाली आणि आमच्या पार्टीच्या वतीनं पोप श्री रू रुपाली पोपट माने यांचा बिनविरोधाची निवड केलेली आहे. आणि आमच्या शिंदेवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं असाच हा विकासाचा आलेख सर्व अ, सरपंच, उपसरपंच, सदस्यांनी चालू चालू ठेवला, असेच असाच आलेख अ, विकासाचा इथून पुढं चालू राहावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि निवड झाल्याबद्दल परत एकदा ग्रामपंचायतीच्या सदस्यांच्या वतीने मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.